शशिकांत शिंदेचा जो पराभवाची मालिका आहे ती खंडित होईल असं वाटतं. महेश शिंदेंनी केलेली कामं त्यांची जी काही बोर्डवर दिसत आहेत, त्यांनी जे सांगतायत याचा त्यांना फायदा होईल.
maheshshinde आता एकदम तुल्यबळ उमेदवार झालेले आहेत, कारण त्यांनी इतक्या प्र मोठ्या प्रमाणावर विकास कामांसाठी निधी आणलेला आहे की हा निधी प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीवर पोचवण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे. आणि शशिकांत शिंदेचं दुर्दैव असं आहे की हा राज्यव्यापी नेता आहे shashikantshinde, परंतु जिल्ह्यामध्ये ढवळाढवळ करेल, माझ्या मतदारसंघामध्ये स्वतःचा गट तयार करेल, म्हणून त्यांना प्रत्येक वेळेस रोखण्याचं काम जिल्ह्यातल्या नेत्यांनी केलेलं आहे. जिल्ह्यातल्या नेत्यांनी शशिकांत शिंदेची विधानसभेची उमेदवारीसुद्धा कापली असती, कारण त्यांना शशिकांत शिंदेचं खच्चीकरण केल्याशिवाय आपला उदय होऊ शकत नाही असं अनेक जिल्ह्यातल्या नेत्यांना वाटतं. आणि शशिकांत शिंदेचा पराभव हे सुखीच करतात. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये karad मध्ये राष्ट्रवादीची किंवा काँग्रेसची महाविकास आघाडीची एवढी ताकद असून सुद्धा शशिकांत शिंदेच्या उपयोगाला ती ताकद आली नाही. आणि शशिकांत शिंदेंना संपवायचं, शशिकांत शिंदेंना विजयी होऊ द्यायचं नाही, त्यांच्या अंतर्गत राजकारणामुळं शशिकांत शिंदेचा पराभव झाला.